भैरवनाथ महाराज भंडारा उत्सव बहुळ केसरी, बहुल, तालुका खेड, जिल्हा पुणे. दिवस पहिला व दिवस दुसरा, सहा तारीख व सात तारीख जून जुलै महिना दोन हजार चोवीस बैलगाड्याच्या भविष्य होणार आहे. तर टोकन लिस्ट आलेली आहे, आपण टाकलेले आहे. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे जुलै महिन्यात खेडमध्ये होणारी पहिली भव्य दिव्य अशी मोठी यात्रा आहे ट्वेंटी ट्वेंटी. तर लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद.